अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण श्रावण महिन्याच्या विशेष महत्त्वावर एक सुंदर माहिती घेऊन आलो आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध भावनेने ठरलेला एक पवित्र कालखंड. संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र असा हा महिना मानला जातो. हिंदू पंचांगानुसार हा महिना आषाढ पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि भाद्रपद अमावस्येपर्यंत चालतो. श्रावण म्हणजे पावसाळ्याचा मध्य. या महिन्यात निसर्ग हा हिरवागार होतो, आकाशात ढग जमा होतात, सृष्टी ही नवचैतन्याने भरते आणि या निसर्ग सौंदर्याबरोबरच सुरू होते ती भक्तीची यात्रा. या महिन्याचं धार्मिक महत्त्व म्हणजे श्रावण महिन्यात विशेषतः भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात सोमवाराचे व्रत, रुद्राभिषेक, शिवलिंग पूजन हे सर्व मोठ्या भक्तिभावाने केले जाते. शिव महापुराण, शिवतांडव स्तोत्र, रुद्राष्टक यांचे पठण करणे अत्यंत पुण्यदायक मानले जाते. श्रावण महिना पाळणे म्हणजेच एक प्रकारचे नियम पाळणे. या महिन्यात अनेक जण व्रत करतात, उपवास करतात, कांदे, लसूण, मांसाहार, मद्यपान यांचा त्याग करतात. त्यामुळे मन व शरीर शुद्ध राहते, उपासना व ध्यानामध्ये अडथळे निर्माण होत नाही आणि शिवभक्ती अढळ राहण्यासाठी आपल्याला श्रावण महिना पाळावा लागतो. काही जण फक्त एक वेळ जेवतात किंवा फल आहार करतात. श्रावणात दर सोमवारी शिवाचा उपवास केल्याने इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. या महिन्यात महादेवाला जलाभिषेक करतात. गंगाजल, दूध, मध, बेलपान अर्पण केल्याने शिवशंभू प्रसन्न होतात. भाविक भक्तांनो, श्रावण महिना हा केवळ एक धार्मिक महिना नाही, तर तो जीवनशैलीमध्ये शुद्धता आणि सात्विकता आणणारा काळ आहे. यामध्ये मन, शरीर, आत्मा तिन्ही पातळ्यांवर स्वच्छता साधता येते. समुद्र मंथन झाल्यानंतर जेव्हा कालकूट विष बाहेर आले तेव्हा भगवान शिवाने ते प्राशन केले. त्यामुळे या महिन्यात शिवाला शांत करण्यासाठी जलाभिषेक, धूप, दीप, नैवेद्य, व्रत, उपवास केले जातात. असा विश्वास आहे की या काळात केलेली शिवपूजा हजारपट अधिक फळ देते. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा शिवभक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो. स्त्रिया, पुरुष आणि विशेषतः अविवाहित मुली सद्गृहस्थ जीवनपतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा इच्छापूर्तीसाठी हे व्रत करीत असतात.
या श्रावण सोमवारी महादेवाला तीन पानं असलेली बेलपत्रे, गंगाजल, दूध, मध, धतुरा, आकड्याची फुले, फणसाचा अर्क, पंचामृत स्नान वाहू शकतात. तसेच हे अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवपुराणात सांगितले आहे की श्रावण महिन्यात केलेली शिवपूजा जन्मोजन्मीचे पाप दूर करत असते. पौराणिक कथानुसार माता पार्वतीनेही श्रावण महिन्यातच व्रत करून शिवाला पती म्हणून प्राप्त केले आहे. आणि म्हणूनच भाविक भक्तांनो, श्रावण महिन्यात शिवपूजा ही केवळ परंपरा नाही, ती आत्मिक उन्नतीची वाट आहे. या पवित्र काळात मनोभावे पूजा करा, जप करा आणि हर हर महादेव म्हणत भक्तीचा आनंद अनुभवा. भाविक भक्तांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही कथा तुमच्या मनाला नक्कीच स्पर्श करेल. एका छोट्याशा गावात एक आरव नावाचा एक मुलगा राहत होता. तो रोज सकाळी लवकर उठायचा आणि त्याच्या आईबरोबर देवळात जायचा आणि तिथे महादेवाला नमस्कार करायचा. पण त्याला महादेवाचं खरंच अस्तित्व आहे का हे नेहमी वाटायचं. श्रावण महिना सुरू झाला. गावातील सर्व लोक उपवास, पूजा अर्चा करत होते. आरवचं मन मात्र संभ्रमात होतं. एक दिवस त्याने ठरवले, जर शिवशंभू खरंच असतील तर ते मला उत्तर देतील. त्या रात्री तो मंदिरात गेला, एक बेलपत्र घेतलं आणि शिवलिंगावर ठेवून म्हणाला, हे महादेवा, जर तुम्ही खरंच असाल तर मला उद्या काहीतरी उत्तर द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आरव उठला आणि अंगणात बघतो तर एक वृद्ध साधू बसलेले दिसले. त्यांनी त्याला हसून एक बेलपत्र दिलं आणि म्हणाले, तू जेव्हा देवाकडे प्रश्न विचारतोस तेव्हा उत्तर तुझ्या मनातल्या श्रद्धेतच मिळतं. आरव अचंबित झाला. त्याने मागे वळून बघितलं तर ते वृद्ध साधू तिथे नव्हते. त्या क्षणापासून आरवची श्रद्धा दृढ झाली. तो रोज शिवशंभूचं नाव घ्यायला लागला आणि पुढे जाऊन एक सेवाभावी शिक्षक बनला. भाविक भक्तांनो, श्रद्धा असेल तर देव आपल्याला उत्तर हे देत असतो, कधी शब्दातून, कधी कृतीतून, तर कधी शांततेतून. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच एका भक्तिमय कथेसह. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.